परंतु मी पहिल्याच दिवशी सांगितलं की अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगा अडवू नका, काही गरज नाही. मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुऱ्या धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठीत आहे आणि ते तुम्हाला दिसत
आज तुम्ही शंभर शाहू महाराजांनी संभाजीराजांची भेट घेणार आहात का?
नाही. आता आम्ही निघालो दुसऱ्या वेळेस. चल, धन्यवाद.
राज ठाकरेंवर राज ठाकरेंवर अजूनही मराठा समाजाचा रोष दिसतोय. काल गाड्या अडवून सुपाऱ्या सुपाऱ्या देखील फेकल्या काल गाडीवर.
नाही, मी प्रत्येक वेळेस सांगितलंय, नाही नाही मी नाही ते ते काय मला बाकीचं नाही माहिती, परंतु मी पहिल्याच दिवशी सांगितलं की अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगा अडवू नका, काही गरज नाही. मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुऱ्या धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठीत आहे आणि ते तुम्हाला दिसत. आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय, मराठ्यांना पाठिंबा आहे का नाही काय, ते मुंबईत बी जाणार आहेत आम्ही, तिथे बी ये म्हणा, तुला दाखवतो तिथं मुंबईत सुद्धा किती मराठी.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी काल कोल्हापूर या ठिकाणी शांतता रॅलीच्या दरम्यान भाषण केलं आणि आज सकाळी ते पुढील दौऱ्यासाठी रवाना झाले. पण तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील यांची सकाळी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेच्या दरम्यान असंख्य विविध मुद्द्यांवरती प्रश्न हे पत्रकारांनी मनोज जरांगे पाटील यांना विचारले. त्यातला एक प्रश्न होता की महाराष्ट्रामध्ये नेते मंडळींना ज्या पद्धतीनं जाब विचारला जातोय किंवा आरक्षणाबद्दलची तुमची भूमिका काय आहे असे जे जाब विचारले जातात त्या संदर्भाने काही प्रश्न पत्रकारांनी मनोज जरांगे पाटील यांना केले. त्यावरती त्यांनी दिलेलं हे उत्तर आहे. तर आता थोडक्यात संदर्भ समजून घेऊयात. मंडळी, काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शरद पवार हे आपल्या नियोजित कार्यक्रमासाठी आलेले असताना या ठिकाणी काही मराठा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार तसेच तुमच्या पक्षाची मराठा आरक्षण संदर्भात भूमिका काय असा सवाल त्यांना केला. त्यांना घेराव घालण्यात आला. विविध पद्धतीनं त्यांना प्रश्न विचारण्यात आले. त्याचबरोबर त्यांनी काय काय उत्तरं दिली, जे विचारणारे मंडळी होते ज्यांनी प्रश्न उपस्थित केले होते त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दिलेली उत्तरं ही आपल्या चॅनलवरती आपण प्रसिद्ध देखील केलेली आहेत. पण त्यानंतर पुन्हा एकदा काही मंडळींनी मुंबईमधील मातोश्री जे उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं निवासस्थान आहे मातोश्री. या ठिकाणी ही मंडळी गेल्याच्या बातम्या मध्यंतरी प्रसिद्ध झाल्या. त्या दरम्यान त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले, त्यांनी आम्हाला उद्धव ठाकरेंनी वेळ दिला नाही असे देखील म्हटलं गेलं. त्याचबरोबर आम्हाला मातोश्रीवरती वेळ मिळाला नाही, पण आम्ही आता थेट स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याजवळ जाऊन, यांच्या प्रतिमेजवळ जाऊन आम्ही त्यांना आमची साद घालणार आहोत असं देखील ही मंडळी म्हणाली. एकंदरीत काय तर मराठा आरक्षण संदर्भात मनोज जरांगे पाटील यांचा सुरू असलेला लढा आणि संघटना, ज्या विविध संघटना आहेत त्या संघटनांकडनं विचारले जाणारे प्रश्न, मग ते सत्तेत असलेल्या मंडळींना किंवा सत्तेच्या बाहेर असलेल्या मंडळींना, दोघांनाही ही मंडळी प्रश्न विचारत होती. त्यावरनं काही गदारोळ झाला. मनोज जरांगे पाटील यांनी त्यावेळेस तत्कालीन परिस्थितीवरती बोलत असताना ही मंडळी या आंदोलनातील नाहीत किंवा या मंडळींचा आणि आपल्या आंदोलनाचा वेगळा काही संबंध नाही अशा आशयाचे, अशा पद्धतीचे वक्तव्य देखील त्यावेळेस समोर आलं आहे. तर आता नुकतंच मनसे प्रमुख राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती होते. हिंगोलीमध्ये त्यांनी नुकतंच त्यांच्या पक्षाचा उमेदवार, चौथा उमेदवार जाहीर केला. त्यापूर्वी ते धाराशिवमध्ये होते. धाराशिवमध्ये देखील काही दिवसांपूर्वी, अगदी तीन चार दिवसांपूर्वी धाराशिवमध्ये मराठा संघटनांच्या काही नेत्यांनी आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी, आता ते मनोज जरांगे पाटील यांच्या विषयी त्या ठिकाणी विचारत होते म्हणून, तर त्यांनी राज ठाकरेंची भूमिका मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय आहे अशी विचारणा केली. त्यांना राज ठाकरेंनी उत्तरं दिली, ती आपण सगळ्यांनी पाहिलेलीच आहे. त्यानंतर धाराशिववरनं हिंगोलीमध्ये हा राज ठाकरे यांचा दौरा होता. हिंगोलीमध्ये ते गेले. हिंगोलीमध्ये त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केला. तिथे फारसा विरोध त्यांना बघायला मिळाला नाही, परंतु हिंगोलीनंतर ते बीड आणि जालना, संभाजीनगर असा जालनापर्यंतचा त्यांचा दौरा हा नियोजित असल्याचं सांगितलं गेलं होतं. परंतु बीडमध्ये त्यांच्या गाडीच्या समोर, त्यांच्या ताफ्याच्या समोर सुपाऱ्या फेकून सुपारीबाज म्हणून त्यांच्यासमोर आंदोलनं झाले. आता ही आंदोलनकर्ते मंडळी ही शिवसेनेची होती असं त्यांनी जाहीररित्या त्यांच्या हातातील झेंड्यावरनं लक्षात घेण्यासारखं आहे.
शिवसेनेच्या मशाल या चिन्हाचं जो झेंडा आहे तो झेंडा घेत ही मंडळी या ठिकाणी निदर्शनं करत होती आणि सुपाऱ्या ह्या त्यांच्या ताफ्याच्या समोर फेकण्यात आलेल्या होत्या आणि या ताफ्याच्या समोर बीड येथील या मंडळींनी निदर्शनं व्यक्त केल्याच्या घटना बातम्या आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे पाटील यांना जे प्रश्न विचारण्यात आले त्यावरती ही उत्तरं मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. आगामी काळात आपण मुंबईत देखील जाणार आहोत आणि मराठा समाजाची ताकद काय आहे ही इथेच नाही तर मुंबईत देखील कळेल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, एकंदरीत मराठा आरक्षण प्रश्नी आता आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत, आरक्षण प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या प्रश्नाच्या दरम्यान विविध नेते मंडळींकडनं किंवा विविध संघटनांकडनं अशा विविध पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं निदर्शनं आता आपल्याला दिसायला लागलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे पाटील यांनी आत्ताची जी घेतलेली भूमिका आणि त्यावरती राजकीय नेत्यांकडनं येणाऱ्या भूमिका याबद्दल तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.